वाळूंज येथील गोदावरी पब्लिक स्कूलमध्ये आज दिनांक 26/1/2025 रोजी मोठ्या उत्साहात 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. शाळेचे ध्वजारोहण जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती विनोद भाऊ तांबे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी विनोद भाऊ तांबे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संस्थेचं कौतुक केलंय. यावेळी संस्थेचे संचालक तौफिक सर व डॉक्टर गुलदाद पठाण सर, संस्थेचे सचिव वाहेद पठाण सर, संस्थेचे अध्यक्ष मकसूद पठाण, शेरखां पठाण, तसेच पालक प्रतिनिधी म्हणून विजय साबळे, श्रीमती घोरपडेताई तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती खरड मॅडम उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव आदरणीय वाहेद पठाण सर, तौफिक पठाण सर हे होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मयूर गायकवाड, प्रास्ताविक श्रीमती खरड मॅडम तर आभार प्रदर्शन श्रीमती भोपळे सुनीता मॅडम यांनी केलंय. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतलेत. नवगाव येथील विशाल इंग्लिश मीडियम स्कूल व उंचेगाव येथील स्वामी विवेकानंद पब्लिक स्कूल येथे संस्थेचे सचिव डॉक्टर गुलदाद पठाण व सचिन सात पाचपुते, मेजर परमेश्वर धर्मे यांच्या प्रमुख उपस्थितीत नवगावचे संस्थेचे सचिव डॉक्टर गुलदाद पठाण यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केलेत. याप्रसंगी माजी उपसरपंच अफसर पठाण, सुभान मौलाना, एकनाथ चौधरी, आसिफ पठाण, किरण चव्हाण, असलम शेख, लहू गवळी, अनेक पालक उपस्थित होते. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.